जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आलेले आहेत. धरण 92% भरलं असल्यानं 27 पैकी 18 दरवाजे हे उघडण्यात आलेत. दरम्यान अजूनही 18,000 क्युसेक वेगानं पाण्याची आवक जायकवाडी धरणामध्ये सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या 18 दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आलेले आहेत. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर विसर्गामुळे गोदावरीच्या पात्रामध्ये पाणी आलं असून Marathwada तील असंख्य गावांसाठी हे आनंद घेऊन वाहणारं पाणी ठरतं आहे. विशेष म्हणजे 1979 नंतर यंदा पहिल्यांदाच जुलै महिन्यामध्ये जायकवाडीचं पाणी सोडण्यात आलंय. आणि जायकवाडी धरणावरून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
गोदावरी नदीवरील पैठण तालुक्यातील जायकवाडी धरण 92% भरलंय आणि हे धरण भरल्यानंतर जे दृश्य प्रत्येकाला हवं हवंसं असतं ते दृश्य मी तुम्हाला आता दाखवतोय. जायकवाडी धरणाचे नाथसागराचे 18 दरवाजे आज अर्ध्या फुटानं उघडण्यात आले आहे, कारण धरणात आता 92% इतकं पाणी झालंय आणि अजूनही जवळपास 18 ते 19 हजार क्युसेक वेगानं पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळं जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडावे लागले आहे, उघडण्यात आलेले आहे. नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, कारण आतापर्यंत गोदावरी नदीचं हे पात्र पूर्णतः ओसाड होतं, वाळलेलं होतं. मात्र आपण बघतोय गोदावरी नदीच्या पात्रात सुद्धा आता पाणी आलेलं आहे आणि त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खरं तर या धरणात पाणी भरणं म्हणजे छत्रपती संभाजीनगरसाठी, जालन्यासाठी, बीडच्या काही भागासाठी, परभणीसाठी एक आनंदाची बाब असते, आनंदाची पर्वणी असते, कारण या पाण्यामुळं पिण्याच्या पाण्याचा तब्बल वर्षभराचा प्रश्न मिटतो. जवळपास 700 ते 800 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटतोय, सिंचनाचा प्रश्न मिटतोय आणि सोबतच उद्योगांसाठी लागणाऱ्या पाण्याचा सुद्धा प्रश्न मिटतोय. त्यामुळं हे पाणी नुसतं वाहत नाही आहे, तर हे आनंद घेऊन वाहणारं पाणी आपण म्हणू शकतोय आणि त्यामुळंच जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडणं ही एक आगळी वेगळी आणि आनंदाची बाब म्हणावी लागते. खरं तर Marathwada हा दुष्काळग्रस्त असतो. जायकवाडी धरणामध्ये पाणी सोडण्यात यावं यासाठी अनेकदा वाद होत असतात. जायकवाडी तळ गाठतं, पिण्याचं पाणी पुरत नाही, असे अनेक वेळेस आपण Marathwada चे हालहाल पाहिले आहे. मात्र या Marathwada च्या हालांना आनंदात परिवर्तन करणारं हे चित्र म्हणावं लागेल. जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहे. सध्या पाण्याची आवक सुरू आहे, दरवाजे उघडे राहणार आहे. जशी जशी पाण्याची आवक वाढेल तसे तसे जायकवाडी धरणाचे पूर्ण 27 दरवाजे सुद्धा उघडण्यात येतील आणि त्यातून पिण्याच्या पाण्याचा, सिंचनाचा आणि उद्योगाचा पाणी प्रश्न पूर्णतः मिटणार आहे. तुर्तास आज जलपूजन झालं आणि त्यानंतर जायकवाडी धरणाचे हे 18 दरवाजे उघडण्यात आले आहे आणि यातून आता खऱ्या अर्थानं Marathwada चा आनंद गोदावरीच्या रूपानं वाहत असल्याचं आपल्याला दिसतंय. मी विशाल करोळे, झी मीडिया, Paithan, छत्रपती संभाजीनगर.
Zee 24 Taas.